सांगलीमध्ये आता एक नामवंत आणि विश्वासार्ह कंपनी अशोक मिल आपली पाचवी शाखा घेऊन सज्ज आहे. डायरेक्ट मिल टू ग्राहक या संकल्पनेतून सं ग्राहकांना थेट मिलमधून माल मिळाल्यामुळे दर अतिशय परवडणारे ठरत आहेत. पारंपरिक ते ट्रेंडी साड्या त्या फक्त अशोक मिलमध्ये आहेत. येथे एकापेक्षा एक अनोख्या ऑफर्स सुरू करण्यात आल्या असून यामुळेच आज येथे अभूतपूर्व गर्दी झाली आहे. इथे तुम्हाला साड्या, ड्रेस, लहान मुलांचे कपडे, लग्न जत्थ्याची खास सोय आहे. इतकी मोठी गर्दी असताना सुद्धा अशोक मिलचे उत्कृष्ट व्यवस्थापन पाहायला मिळते. शिस्तबद्ध पद्धतीने ग्राहकांना सेवा देण्यात येत असून कोणालाही कोणताही त्रास होत नाही. येथे तुम्हाला सध्या महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त दरात रेडीमेड साड्या आणि प्रीमियम दर्जाचे कपडे उपलब्ध होत आहेत, तेही उत्तम क्वालिटीसह अशा दरात जे इतरत्र मिळणे जवळपास अशक्य आहे. आजचा हा क्षण सांगलीच्या इतिहासात नक्कीच सुवर्णाक्षराने लिहिला जाईल. गर्दी पाहूनच कळते की अशोक मिलवर लोकांचा पूर्ण विश्वास आहे. अशोक मिलचा पत्ता आहे सिटी सेंटर, खणभाग, जुना स्टेशन रोड, आझाद चौक, प्रताप टॉकीजसमोर, सांगली.
खूप वाढवून आलेली आहे. मला खूप त्या अ, साड्या वगैरे छान वाटल्या, किमती पण छान आहे आणि स्वस्तात का साड्या मला भेटल्या, खूप छान वाटलं आणि व्हरायटी पण भरपूर आहेत, मस्त वाटलं.
खरेदी छान झाली, स्वस्त मध्ये मस्त आहे आणि एकापेक्षा एक काय घेऊ आणि काय सोडू असे आहेत कपडे. मला लय आवडले. खरेदी करायला आले, पण पहिल्या दिवशी आले, परत परत येणार आहे मी. अकरा तारखेपर्यंत वरचेवर येणार आहे. होय, लय सुंदर. Thank you.
आमची
आपली तर खरेदी झाली सांगलीकरांनो, तुम्ही कधी येताय? लवकर अशोक मिलला भेट द्या.